आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये पैसे राहत नाहीत, अचानक काही खर्च उद्भवतात आणि पैसे आपल्याकडं राहत नाहीत, तर त्यासाठी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. तुम्हाला एक पाऊच तयार करायचं आहे. ते पाऊच प्लास्टिकचं असेल तरी चालेल किंवा पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडाचे असले तरी चालेल. या पाऊचमध्ये तुम्ही काय करायचे आहे तर 5 वेलची, 5 लवंग, 5 काळे मिरे आणि 5 तमालपत्र आणि 5 कापूरच्या वड्या, भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच. असं तुम्हाला हे सगळे ते पाऊच बनवून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. याने तुमच्याकडे लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतील आणि लक्ष्मी तुमच्याकडे येऊन टिकेलसुद्धा. अचानक खर्चांचे प्रमाण हे कमी होईल. नक्की करा आणि केल्यानंतर अनुभव सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.